नमस्कार, श्री Swami Samarth. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन 10 दिवसांनीच का करावं लागतं? पौराणिक कथेत दडलंय महत्त्वाचं रहस्य. सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. सध्या सगळीकडे गणेश उत्सवाची धामधूम पाहायला मिळते. गणेश चतुर्दशीपासून सुरू झालेला हा उत्सव 10 दिवसांनी म्हणजेच अनंत चतुर्दशीला संपतो. या दरम्यान घरी लाडक्या बाप्पाचं आगमन केलं जातं. सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. एक प्रकारे गणपतीची सेवा केली जाते. मात्र जेव्हा गणपती विसर्जनाची वेळ येते तेव्हा मात्र लहान मुलांपासून ते थोरा मोठ्यापर्यंत सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. अनेकदा लहान मुलांना प्रश्न पडतो की देवबाप्पा आपल्या घरी येतात, मग त्यांचं विसर्जन का करतात? या संदर्भात आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. गणेश विसर्जनाचे महत्त्व. यंदा 7 सप्टेंबर रोजी घरोघरी लाडक्या गणरायाचं आगमन झालं. त्यानुसार 10 दिवसांनी म्हणजे 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला बुद्धी वाणीची देवता म्हटलं जातं. यासाठी कोणताही शुभ कार्याची सुरू भगवान गणेशापासून केली जाते. त्यानंतर इतर देवी देवतांची पूजा केली जाते. गणपतीची पूजा आराधना केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे. त्याचबरोबर श्री गणेशाची पूजा केल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घराघरात गणपतीची स्थापना केली जाते आणि पुढचे 10 दिवस त्याची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जन केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. गणेश विसर्जनाची पौराणिक कथा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते, कारण असं मानले जाते की गणपती हे जलतत्वाचे अधिपती आहेत. पुराणानुसार वेद व्यासजी गणपतीला कथा सांगत असत आणि बाप्पा त्या लिहित असत. कथा सांगताना वेद व्यासजींना डोळे मिटले. ते सतत 10 दिवस कथा सांगत राहिले आणि बाप्पा लिहून ठेवत राहिले. पण 10 दिवसांनी जेव्हा वेद व्यासजींना डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. गणपतीच्या शरीराचा दाह कमी करण्यासाठी वेदव्यासजींना त्यांना पाण्यात विसर्जित केलं. त्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले. तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड शांत करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.